आज सकाळी आठच्या सुमारास राहता शहरातील फायनान्स कंपनीच्या ऑफिसला आग लागल्याची घटना घडली आहे बँकेच्या शटरमधून धूर येत असल्याचं नागरिकांच्या लक्षात आलं असता तात्काळ जागा मालकास माहिती देण्यात आली आहे ही घटना समजताच त्यांनी राहता नगरपालिका अग्निशमन विभागाला माहिती कळवली मात्र राहता नगर परिषदेची अग्निशमन गेल्या एक महिन्यापासून कामासाठी सोलापूरला पाठवली गेल्याने आग विझवण्यासाठी शिर्डी नगरपालिका साईबाबा संस्थान अग्निशमन दल यांचे पाचारण करण्यात आले यावेळी आगीनं रूप धारण केले असता शिर्डी नगरपालिकेचे अग्निशमन पथक घटनास्थळी दाखल झाले यानंतर राहाता नगरपालिकेचे अशोक साठे अनिल कुंभकर्ण यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले असून या आगीत बँकेचे फर्निचर कम्प्युटर असे लाखो रुपयांचं नुकसान झालंय राहता नगरपालिकेची अग्निशमन नादुरुस्त असल्यानं ना, या आगीला आटोक्यात आणता आले नाही याबाबत नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होताना दिसून येत आहे परिषदेच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर मला असं समजलं होतं की काही दिवसापूर्वी राहता नगर परिषदेची फायर फायटर गाडी खराब झालेली आहे रिपेरिंगला टाकलेली आहे अर्थात ह्या इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत त्याला पंधरा दिवस महिनाभर असा कालावधी लागता कामा नये जर समजा असा जर कालावधी लागत असेल तर त्यासाठी काहीतरी पर्यायी व्यवस्था असणं हे निश्चितच गरजेचं आहे दुसरी गोष्ट अशी की राहता नगर परिषदेकडे मोठ्या गाडी व्यतिरिक्त एक बुलेट गाडी आहे ती बुलेट गाडी जर समजा जर ह्या ठिकाणी जर आग विझवण्यासाठी आली असती तर तिने आग विजली असती किंवा आग विजली जरी नसती तरी मला असं प्रामाणिकपणे वाटतं की समजा इथे येऊन तिच्या तिने काही काम केलं नसतं लोकांचा आक्रोश वाढला नसता लोकांचं नुकसान होऊ नये शेवटी शासनाने जी बुलेट बनवलेली आहे ती कुठली तरी आग विझवण्यासाठी आहे ती काय उघड्यावरचा काय छोटासा कचऱ्याचा ढीग ढीक विझवण्यासाठी नक्कीच नाही मला असं मी ज्यावेळी आलो आणि बघितलं की नगर परिषदेचे अशोक साठे या ठिकाणी होते त्यानंतर एक मी आल्यानंतर पाच मिनिटांनी साधारण शिर्डी नगर परिषदेची गाडी आली आणि त्याच्यानंतर आग विझवायला सुरुवात केली पण तोपर्यंत जवळजवळ शंभर टक्के जे काही त्या बँकेचं होतं ते जळून खाक झालेलं आहे हे निश्चितच योग्य नाही आग लागल्यानंतर मला असं समजते की साधारण एक तासभराने फायर फायटर गाडी पोहोचते आता इथून प्रवहारानगर झालं शिर्डी झालं किती हाकेच्या अंतरावर आहे जर आग लागल्यानंतर त्या ठिकाणी ते अग्निशमन कर्मचारी आहेत त्यांनी जागेवर उपलब्ध असणं गरजेचं आहे जेवढं डिस्टन्स आहे शिर्डी ते राहता ट्रॅव्हलिंग दहा ते पंधरा मिनिटाचा याच्यापेक्षा जास्त उशीर होता कामा नाही एवढंच माझं प्रामाणिकपणे आहे नाही निश्चितच हो राहता नगर परिषदेकडे किंवा शासनाने पर्याय व्यवस्था म्हणून समजा मोठी गाडी खराब झाली तर त्याच्यासाठी बुलेट हा पर्याय दिलेला आहे आणि त्याच्यानंतर समजा त्या विभागाशी संबंधित कर्मचारी अधिकारी किंवा शिवसाहेब मी शिवसाहेबांशी बोललो मला ज्यावेळी फोन आला मी शिवसाहेबांना फोन केला साहेब म्हटले पर्याय व्यवस्था केलेली राधाची गाडी खराब मी इथं आलो त्याच्यानंतर दोन मिनिटांमध्ये शि शिर्डी नगर परिषदेची गाडी आली पण आता अशा प्रकारचा विलंब का आणि कुठे होतो हे समजून घेणं फार गरजेचं आहे बघा लोकांचं नुकसान होणं हे राष्ट्राचं नुकसान आहे आणि राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान होणं हा आपला प्रामाणिक हेतू आहे आठ वाजता थोडासा नॉमिनल दोर येत होता तर धोर येत असल्यानंतर का आता नगरपालिकेला कॉन्टॅक्ट केलं कॉन्टॅक्ट केल्यानंतर नेहमीप्रमाणे फोन झाले पण दलाची गाडी अवेलेबल नसल्यामुळं त्यांनी शिर्डी नगर परिषदेला कळवलं पण गाडी येण्यास इतकं उशीर झाला की तोपर्यंत काहीच गायला नाही आणि सगळं म्हणजे मिसमॅच झालं सगळ्या गोष्टी मी इक्विटास बँक असिस्टंट ब्रांच मॅनेजर व्हाल गायकवाड सकाळी मला प्रॉपर्टी ओनर यांचा आठ वाजता कॉल आला हो की असं असं झालंय तुम्ही लवकर या तर मला पोथूपर्यंत हो पण त्यांनी सर्व अग्निशामक वगैरे कॉल केलेला होता पण मला पोथपर्यंत कोणी अग्निशामक दल इथं पोचलेलं नव्हतं त्यामुळे थोड्या आगीचं प्रमाण हे जास्त प्रमाणात झालंय आणि त्याच्यामुळे आग जास्त पेटून सगळं राग खाली मध्ये रा ब्रांचमध्ये सगळी राग झालेली सर ते सांगता येत नाही सर की शक्यतो काहीच राहील नाही काय झालं हे ये सांगता येत नाही कारण ब्रँच बंद होती काल पण सुट्टी होती आणि ला पण सुट्टी होती त्यामुळे मधी काय झालं हे ये सांगता येत नाही तोपर्यंत प्रॉपर्टी ओनर आहे त्यांनी कॉल केलेला होता त्यांनी सांगितलंय अग्निशामक येते पण अग्निशामक येण्यासाठी डिले झालं त्यामुळे जास्त प्रमाणात आग लागून डॉक्युमेंट होते पीसी होते पाच पी सी होते प्रिंटर होते त्याच्यानंतर काही डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट पण आहेत त्याच्यामध्ये त्याच्यानंतर टेबल्स आहे आणि फर्निचर आहे कॅश नाही सर हे एक मेला मांडवे येथे जलशुद्धीकरण प्रकल्पाची मोठी योजना आहे एच पी डी पाईप सर्व पेटलेली होती आमदार राधाकृष्ण विखे पाटील कार्यालयातून आम्हाला कॉल आला त्यावेळेस रस्त्याहून जातानी कोल्हापूर बेलापूर रस्त्यावर जातानी समोरच्या ट्रकने अचानक ब्रेक दाबल्यामुळे मागच्या बाजूने किन्नर साईडच्या बाजूने गाडीला धक्का लागला आणि शोचं नुकसान झालं परिणामी सदर गाडी साधारणतः आठ ते नऊ तारखेला सोलापूर नेवी फायर येथे रिपेअर करता टाकलेली आहे तांत्रिकदृष्ट्या त्यामुळं वेळ लागत आहे तर तरी पण त्यामुळं त्या ठिकाणी ती गाडी एक दोन चार दिवसात येईल पर्यायी व्यवस्था आमच्याकडे बुलेट आहे परंतु बुलेट ज्यावेळेस मी प्रत्यक्ष या ठिकाणी मला फोन आला आणि या ठिकाणी आलो तर बुलेटच्या कार्यक्षमतेपेक्षा आत मोठी होती त्यामुळं बुलेट आम्ही या ठिकाणी उपलब्ध केली नाही कारण बुलेट आणून त्यामध्ये काय करणार काय नाही इथे लाईटही नव्हती त्याला चाळीस लिटर पाणी आहे त्याच्या सिलेंडरमध्ये आणि फायर एक्स्टिंग्युशर सुद्धा आहे परंतु त्या ठिकाणी आग इतकी मोठी झाली होती आतून लोळेत तो होते आगेचे त्यामुळे त्या बुलेटचा उपयोग नव्हता म्हणून ती गाडी आम्ही उपलब्ध या ठिकाणी आणलेली नाही तुम्ही क्रेडिट कार्ड स्वाईप करता का बँकेचे पण अतिरिक्त चार्जेस लागत आहेत का तर मग आता काळजी करण्याचं कारण नाही आमच्याकडे कार्ड स्वाईप केल्यानंतर कोणतेही बँकेचे चार्जेस व कोणतेही अतिरिक्त चार्जेस लागणार नाही क्रेडिट कार्ड स्वाईप करून त्वरित अकाउंट मध्ये पैसे ट्रान्सफर करून दिले जातील कमीत कमी टक्केवारी मध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून मिळेल एकाच दिवसात दहा लाखांपर्यंत स्वाईप करून त्वरित बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केली जाईल क्रेडिट कार्डची ड्यू डेट बिल जवळ येत आहे पण सध्या पेमेंट ऍडजस्टमेंट नाही तर चिंता करू नका तुमचे क्रेडिट कार्डचे बिल टोटल अमाऊंट आउटस्टँडिंग अमाऊंट आम्ही भरू क्रेडिट कार्ड भरण्यासाठी पैसे नसेल तर पाच हजार स्कोर सात ते पंचेचाळीस दिवसांमध्ये वाढवून व वा दुरुस्त करून दिले जातील साईबाबांच्या पावनभूमी मध्ये तुमच्या सेवेत रोहित बाबासाहेब दातीर तेव्हा आजच संपर्क करा आमचा पत्ता पिंपळवाडी रोड साई निर्माण कॉम्प्लेक्स समोर साईप्रसाद शॉपिंग कॉम्प्लेक्स दुकान क्रमांक एक शिर्डी मोबाईल क्रमांक नव्याण्णव साठ अडुसष्ट पंच्याऐंशी पंच्याऐंशी